बाळाभाऊ भेगडे यांनी सांगितलं की आम्ही तिघे या ठिकाणी बारामतीचे जावई आहोत. पवारांचं हे बरं आहे, पुतण्याला कामाला लावतात, नातवाला कामाला लावतात आणि जावयालाही कामाला लावतात. पण हे आम्ही तिन्ही जावई त्यांच्यासारखे नाही आहेत. हे तिन्ही जावई या लोकसभेमध्ये देशातला इतिहास घडवतील आणि कांचनताई कुल यांना या लोकसभेमध्ये पाठवतील, अशा पद्धतीचे या ठिकाणचे आम्ही जावई आहोत. निश्चितपणानं ही निवडणूक वेगळी आहे. दादा आणि या ठिकाणी विजयबाप्पा आपल्याशी बोलतील, परंतु या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना एक निश्चित सांगावं लागेल, ही निवडणूक जरी लोकसभेची या बारामती लोकसभा मतदारसंघाची जरी असेल तरी ही निवडणूक या दौंड तालुक्याला या देशाच्या इतिहासामध्ये लक्षात ठेवणारी निवडणूक ठरणार आहे. आणि म्हणून दौंडकरांचा या ठिकाणी मान सन्मान वाढवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून दौंडकरांच्या खांद्याची जबाबदारी वाढलेली आहे. ज्या कुल परिवारानं गेली 50 वर्षे या दौंडची सेवा केली, या दौंडच्या वाड्यावस्त्यावरती पाणी पोचवलं, या दौंडच्या वाड्यावस्त्यावरती रस्ते निर्माण केला. मी बघतो की राहुल दादांच्या रूपानं एक तरुण सहकारी विधानसभेत काम करतो. मी अनेक वेळा पाहत असतो की शांत पद्धतीने काम करणारा कार्यकर्ता या दौंडने पाठवून दिला आणि याची एकच इच्छा आहे, एकच तळमळ आहे की माझ्या दौंडचा विकास झाला पाहिजे. या भूमिकेतला कार्यकर्ता विधानसभेमध्ये पाठवलाय. आणि ज्यावेळेस कांचनताईंसारखे एक तरुण सहकारी ज्यांना पुढच्या काळामध्ये या देशाचा आणि या मतदारसंघाचा विकास करण्याचा स्वप्न ज्यांनी बाळगलेला आहे आणि ज्यांच्या मागे या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे महसूल मंत्री आपल्या सर्वांचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांच्या मागे उभे आहेत, ते बारामतीचा विकास कसा करतील हे आपण सर्वांनी पाहायचं आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना मला या निमित्त थोडं सांगावं लागेल, ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. आपल्या सर्वांनी विचारावं सर्वांना, बारामती लोकसभा मतदारसंघातल्या अनेक मतदारसंघामध्ये जाऊन पहा, 10 वर्षामध्ये या ठिकाणच्या खासदारांनी काय काम केलं हे लोकांना विचारा. मी सांगतो, माझा मतदारसंघ बारामतीच्या शेजारचा हडपसर विधानसभा मतदारसंघ आहे, माझं गाव पुरंदरमध्ये आहे आणि मी जावाई बारामतीचा आहे. परंतु ज्या रस्त्यावरनं मोठ्या साहेबांची गाडी जायची, ज्या रस्त्यावरनं या राज्याच्या माझ्या मुख्यमंत्र्यांची गाडी जायची, या ज्या रस्त्यावरनं या भागाचा खासदारांची गाडी जायची, तो रस्ता म्हणजे शिवतारे बाप्पू आणि माझ्या शेजारचा कात्रज कोंढवा रोड. गेली 20 वर्ष हा रोड करू शकले नाहीत. पुण्याच्या महापालिकेमध्ये यांची सत्ता, राज्यामध्ये यांची सत्ता, देशामध्ये यांची सत्ता असताना सुद्धा हा रस्ता होऊ शकला नाही. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी 1 नोव्हेंबरला 200 कोटी रुपये खर्च करून या रस्त्याचं भूमिपूजन केलं आणि एक काम आम्ही सुरू केलेलं आहे.
दरम्यानच्या काळामध्ये खडी मशीन ते मंतरवाडीचा रस्ता करायचा राहिला होता. आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांना मी विनंती केली, बापूंनी विनंती केली, 73 कोटी रुपयांचं काम या रस्त्यावरती सुरू आहे. असं काम करणारं सरकार या राज्यामध्ये आपण निवडून दिलेलं आहे. आणि 10 वर्षामध्ये माननीय खासदार साहेबांनी काय काम केलं हे जनते सर्व आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून आपल्या सर्वांना अधिक सांगता एवढंच सांगेल, विकास जर करायचा असेल तर या राज्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास झालेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांची पीक विमा योजना असेल, राज्यात देशाच्या पंतप्रधानांच्या माध्यमातून आयुष्यमान भारतची योजना असेल, मुद्रा योजना असेल, या योजनेच्या माध्यमातून या भागाचा विकास, या देशाचा विकास, राज्याचा विकास गतिमान पद्धतीने होत आहे. मित्रांनो, अधिक सांगता एवढंच सांगेल, या देशामध्ये 60-70 वर्ष अनेक देशांनी आक्रमण केले, युद्ध केलं, पाकिस्तानने केलं, चीनने केलं, बांगलादेशने केलं. अनेक युद्धामध्ये आपल्या सर्वांना तह करावा लागला. अगदी कसाब सारख्या एका अतिरेक्यानं मुंबईमध्ये येऊन आमच्या 200-250 निष्पाप लोकांचा बळी घेतला. जर्मन बेकरीमध्ये पुण्यामध्ये बॉम्बस्फोट झाला. अनेक वेळा आपल्या सर्वांना चीड आली की पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे. मित्रांनो, ही धमक कोणामध्ये नव्हती. ज्यावेळेस पुलवामा सारख्या ठिकाणी माझ्या 44 निष्पाप सैनिकांचा शहीद होण्याचा बलिदान या ठिकाणी जवळ दिलं. या पंतप्रधान मोदींनी सांगितलं, माझ्या 44 जवानांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही सांगणारा पहिला पंतप्रधान आहे. आणि मोदी साहेबांनी सांगितलं, हे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही, हा देश बदललेला आहे, हे राज्य बदललं आहे. आणि म्हणून पंतप्रधानांनी सांगितलं, हा देश बदलला आहे, हा देश पाकिस्तानमध्ये सैन्य घुसवेल सुद्धा आणि मारेल सुद्धा, ठासून मारणार हा पंतप्रधान आहे. आणि म्हणून ही सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. ही निवडणूक जरी लोकसभेची असली, कांचनताईंना खासदार करण्यासाठी जरी असली, तरी या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आहे, एवढंच आपल्या सर्वांनी लक्षात ठेवावं. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.